प्रकारचा निर्णय हा पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी कॅबिनेटमध्ये केलेला असून या ठिकाणी या निर्णयानुसार संपूर्ण देशामध्ये वंदे मातरमाच्या गायनाचे आणि कथनाचे कार्यक्रम हे या ठिकाणी होत असताना आम्ही कोलाबामध्ये या ठिकाणी या गायनाचा कथनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या देशाच्या भूमीवरती उत्तरेपासून दक्षिणपर्यंत आणि पश्चिमेपासून पूर्वेपर्यंत या भूमीच्या तुकड्यावर कोणत्याही ठिकाणी आम्ही वंदे मातरम बोलू शकतो, गाऊ शकतो, कथन करू शकतो आणि याला कुणीही विरोध करू शकत नाही, अशा प्रकारचा एक मेसेज या ठिकाणी या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही देत आहोत.
आमदार यांनी याला नकार दिला होता आणि त्यासाठी तुम्ही त्यांच्या निवासस्थानाबाहेर
पोलिसांनी समजूत देखील काढली तरी अबू आझमी यांच्या घराच्या परिसरामध्येच का वंदे मातरमचं गायन?
असं आहे की अबू आझमीजी यांना ट्रॅफिक लागू नये, यांना यायला जायला जास्त वेळ लागू नये आणि यांना याच्यामध्ये जास्त त्रास होऊ नये म्हणून अगदी 2 मिनिटांमध्ये ते वंदे मातरमाच्या गायनाच्या कार्यक्रमामध्ये वंदे मातरमचं गायन करण्याकरता या ठिकाणी पोहोचू शकतात, या उद्देशाने या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन आम्ही केलं. त्यांना मी ट्विटरवरनं या कार्यक्रमाचं निमंत्रणही दिलेलं आहे, परंतु ते या ठिकाणी फिरकलेले नाहीत. त्यांनी आमच्या निमंत्रणाला लाथ मारलेली आहे आणि वंदे मातरम गायन करण्यासाठी त्यांनी विरोध दर्शवलेला आहे. आणि त्यामुळे हा मेसेज आम्ही या ठिकाणी संदेश देऊ इच्छितो की इस देश में रहना होगा तो वंदे मातरम कहना होगा.
अबू आझमी या वंदे मातरमचं गायन करायला लावणार का? आज ते आले नाहीत. अबू आझमी यांना वंदे मातरमचं गायन करायला लावणार का?
नाही, त्यांना वंदे मातरमचं गायन करण्याची विनंती आम्ही केली. त्यासाठी त्यांच्या घराच्या जवळ त्यांना इझी होईल अशा प्रकारच्या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलं, परंतु तरीही ते या कार्यक्रमाला आले नाहीत. त्यांनी वंदे मातरमचं गायन करण्याला विरोध दर्शवला आणि अशा प्रकारच्या समाजविरोधी, देशविरोधी शक्तींचा आम्ही निषेध करतो.
राजकीय राजकीय
काँग्रेसने सतत अगतोरीचा आरोप लावलेला होता आणि आज असलम शेख
हिंदी में बोलता हूं.
क्या वो वजह थी कि अबू आजमी के घर के सामने ही आपको गायन करना था?
आज वंदे मातरम के 150 साल पूरे हो रहे हैं और इस 150 साल पूरे होने के उपलक्ष्य पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने कैबिनेट में ऐसा निर्णय किया है कि पूरे देश में सरकार के स्तर पर सभी स्कूलों में, महाविद्यालयों में वंदे मातरम का समारोह जो है वो मनाया जाएगा, वंदे मातरम का कथन होगा, गायन होगा. इसी कार्यक्रम के तहत मुंबई शहर में 6 कार्यक्रम हम कर रहे हैं. उसमें से एक कार्यक्रम यहाँ पर कोलाबा में यहाँ पर हो रहा है.
और इस कार्यक्रम के द्वारा हम ये मैसेज देना चाहते हैं कि इस देश में अगर रहना होगा तो वंदे मातरम कहना होगा। इस भूमि के टुकड़े पर उत्तर से लेकर दक्षिण तक और पश्चिम से लेकर पूर्व तक किसी भी कोने में हम कहीं पर भी वंदे मातरम का गायन कर सकते हैं, कथन कर सकते हैं। इस प्रकार का संदेश इस कार्यक्रम के माध्यम से हम देना चाहते हैं।
जी, आपने सुबह सुबह एक ट्वीट किया है आज, वोट चोरी का आरोप लगातार कांग्रेस लगाते रही।
कांग्रेस के पप्पू राहुल गांधी जो रोज फेक नैरेटिव फैलाने की कोशिश करते हैं, झूठ बोलते हैं, उनको एक जवाब हमने दिया है और हमारे पूछा हुए सवाल का जवाब राहुल गांधी दे। मेरा उनको ये चैलेंज है कि वो रोज प्रेजेंटेशन करते हैं किस प्रकार से दुबार मतदार वोटर लिस्ट में है, उस प्रकार का कथन वो रोज करते हैं, रोज झूठ बोलते हैं। उनके एमएलए असलम शेख जो मालवनी पैटर्न इस मुंबई शहर में लाने के लिए प्रसिद्ध है, उस असलम शेख का नाम चारकोप की विधानसभा क्षेत्र में दो अलग अलग फोटो के साथ में, एक जगह पर असलम रमजान अली शेख, एक जगह पर शेख असलम रमजान अली, दो अलग अलग स्टाइल में, दो अलग अलग एड्रेस के साथ में, दो अलग अलग फोटो के साथ में ये वोटर लिस्ट में है। इसके ऊपर राहुल गांधी स्पष्टीकरण दे, ऐसा मेरा उनको सवाल है।
सर, एकदा मराठीमध्ये सांगा, असलम शेखचे दोनदा नाव आलेलं आहे मतदार यादीमध्ये, तुम्ही ट्वीट देखील केलेलं आहे, काय तुमचा?
राहुल गांधी काँग्रेसचे पप्पू हे रोज कथन करतात की वोट चोरी कशी होते, मतदारांची दुबार नावं कशी आहेत. आज मी त्यांना एक प्रश्न विचारतो की त्यांच्याच पक्षाचे आमदार असलम शेख यांचं चारकोप विधानसभा क्षेत्रामध्ये दोन वेगवेगळी नावं आहेत, शेख असलम रमजान अली आणि असलम रमजान अली शेख, दोन वेगळ्या प्रकारची नावं, दोन वेगळ्या प्रकारचे फोटो, दोन वेगळे ऍड्रेस. याच्यावरती राहुल गांधींनी जबाब द्यावा अशा प्रकारचं माझं आव्हान आहे राहुल गांधींना.
पुणे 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 घोटाळा पुणे जमीन गैरव्यवहार प्रकरणी पार्थ पवार जे आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला नाही, परंतु त्यांच्या जो पवार झालेला आहे.
याच्यामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय devendrafadnavis साहेबांनी योग्य ती चौकशीचे आदेश दिलेले आहेत. कायद्याच्या अधीन राहून जी काही चौकशी आहे ती केली जाईल.
गिरीश महाजन यांनी पार्थ पवारांपेक्षा जास्त मोठा जमीन घोटाळा केला असा आरोप माजी खासदार उन्मेष पाटील यांनी केलेला आहे. गिरीश महाजनांवर थेट आरोप.
हे बघा, असा निराशेच्या पोटी वैफल्यग्रस्त होऊन अशा प्रकारचे आरोप काही लोक रोज करत असतात. तथ्यानिशी आरोप करावेत, त्याचे पुरावे द्यावेत, एव्हिडन्स द्यावेत. जर कोणी दोषी असेल तर त्याला स्पेअर केलं जाणार नाही. पण अशा प्रकारचे खोटे आरोप आणि फेक नरेटिव्ह जर कोण पसरत असेल तर त्याचीही गय केली जाणार नाही.
मनोज जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडे यांच्यावरती गंभीर आरोप केलेले आहेत. त्यांच्या सुपारी देण्यात आली होती, 2 कोटीची खंडणी देण्याचा देखील आरोप केलेला होता.
नाही, मला त्यांनी काय आरोप केलेत याची मला माहिती नाही, त्याच्यावरती माहिती घेऊन मी बोलेन.
सर, बीडमध्ये
वीडियो जिस तरीके से उद्धव ठाकरे का दौरा चल रहा है, उसमें एक वीडियो जो वायरल हो रहा है, उसमें महिला ये कह रही है कि हालात यहाँ पे नेपाल जैसे हो सकते हैं, इसीलिए रामायण की जगह संविधान दिखाया जाना चाहिए, संविधान की बात होनी चाहिए। उद्धव ठाकरे वहाँ पे मौजूद है, बाकी के लोग।
नहीं, वो वीडियो तो सब जगह घुमा है और उद्धव ठाकरे जी को इसका जवाब देना चाहिए कि वो जो महिला उनके सामने भाषण में बोल रही है, उसकी बात से उद्धव ठाकरे सहमत है या नहीं सहमत है। इसके ऊपर स्पष्टीकरण उद्धव ठाकरे को देना चाहिए कि रामायण नहीं पढ़।